पण त्यावेळा तिथं माझी खासदार राजू शेट्टी आपले आमदार राजेंद्र भटी आमचे काढला होता त्यावेळेस मुख्यमंत्री मोदी यांनी सांगितलं की बाबा अनमट कायमपणानं आमच्या राज्य शासनाने विरोध केलेला आता त्याला के कृष्णा नवाब त्यांची जी समिती आहे त्यांना परवानगी दिली असं काहीतरी आज मी आमदारामध्ये मागतो तर आता उद्या मंत्रिमंडळाची बैठक आहे पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांना भेटून त्याच्यामध्ये खरी वस्तुस्थिती काय आहे आज जे वर्तमानमंत्रामध्ये त्या जलशक्ती विभागाचे के, केंद्राचे के मंत्री सी आर पाटील साहेब यांनी उत्तर जे आलेलं आहे त्यामध्ये अशा प्रकारचं तुम्ही म्हणताय तसं वाक्य आलेलं आहे आता यावर जी माहिती घेऊन कारण सातत्याने महापुर ज्या ज्या वेळा आलेला आहे त्यावेळा आलमट्टीनं पाणी सोडलं नाही धंदातून हात विषय चर्चे आहे आणि आलमंटीची पाच सहा पाच फुटाने जी उंची वाढवणार आहे त्याच्यामुळे किती भाग पाण्याखाली जाणार हे अनेक वेळेला चित्राद्वारे माहिती आपण प्रसिद्धी संपूर्ण प्रसार प्रसारमाध्यमांनी केलेली आहे आणि फार मोठं नुकसान कोल्हापूरचं आणि सांगली जिल्ह्याचं होते आणि दुसरं म्हणजे कर्नाटकचंही होते नंदीचा जो, जो भाग आहे कृष्णाचा नदीचा त्याचाही फार मोठा फटकात त्यालाही आहे तर मला वाटते ही खरोखर अशी मंजुरी दिली गेली असेल तर मुख्यमंत्री महोदयांनी भाषणात याविषयी सांगितलं की पुन्हा एकदा आम्ही दिल्लीमध्ये जाऊ ही गांभीर्य आम्ही अमित शहा साहेबांना वगैरे प्रमुखांना भेटून आम्ही लक्षात आणून देऊ आणि पुन्हा हे होणार नाही याची काळजी अंगणाला घ्यावी लागेल आणि ती करू असं ते म्हणाले माझ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये निश्चित विषय मी मुख्यमंत्री महोदयाशी बोलेन चर्चा केली राज्याच्या वतीनं या सगळ्या संदर्भात लेखी आक्षेप घेणं गरजेचं आहे सांगितलं जाते की उंची वाढवून दिली जाणार नाही पुराचा फटका बसणार नाही काळजी मात्र लेखी स्वरूपात केंद्राकडे या संदर्भात तक्रार करणं आवश्यक आहे ते अजून झाले नाही ही माहिती तुमची आहे परंतु मला तर असं वाटतं की ज्या ज्या वेळा महापूर आला त्याच्या वेळा ही चर्चा झालेली आहे त्याला अनेक वेळा विरोध झालेला आहे परंतु अशा पद्धतीनं उत्तर का दिलं कसं दिलं याची माहिती घेतात आणि हे दसेल तर तात्काळ केंद्राकडे जाणं आणि जी उंची वाटतं किती धोक्याचं आहे ते एकदा पुन्हा सांगणं हे आपलं काम हे करण्या पत्रानंतर कर्नाटक सरकारने त्याच कामाला लागलं उद्या मंत्रिमंडळाची बैठक आहे उद्याच आम्ही भेटू सर आता थोडा राजेश सगळ्यांनी शक्तीपीठ महामार्गासंदर्भात एक बैठक घेतली त्या बैठकीमध्ये शक्तीपीठ किती महत्वाचं आहे या संदर्भातली चर्चा झालेली आहे होणार आहे माझ्या माहितीप्रमाणे शक्तीपीठ हे कोल्हापूर जिल्ह्यात ही अधिसूचना रद्द करण्यात आलेली आहे भूमी संपादनाची अधिसूचना असते ती रद्द करण्यात आलेली आहे कोल्हापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा फार मोठा विरोध त्याला आहे ठीक आहे एखाद्या लोकशाहीमध्ये ते व्हावं असं वाटत असतात कोणाला होऊ नये वाटत असत परंतु आम्ही ग्रामीण भागातले आमदाराच्या म्हणून शेतकऱ्यांचा प्रचंड उपचार होत असल्यामुळे आमचा त्याला तीव्र विरोध आहे सगळ्या मुख्यमंत्री मोदयांना उपमुख्यमंत्री मोदयांनाही आहे त्याचा फटका लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला काही प्रमाणात पण त्याच संदर्भात आज विचारलं गेलं की यांनी आपल्या प्रचार सभेमध्ये जे आज दाखवला की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये हा शक्तीपीठ महामार्ग होणार नाही तर त्यावर त्यांचं असं म्हणणं आहे की निवडणुकीमध्ये काही लोकांना सांगावं लागतं कदाचित त्यांनी ते तसं सांगितलं असावं सांगितलं आज हीच अवस्था आहे पुन्हा एकदा याच्यावर चर्चा होऊ शकते करण्यावर कारण माहिती मधल्याच आता तुमच्या दोघांमध्ये थोडीशी मतभिंधता दिसते चर्चा होऊ शकते का कारण ते शहरातले आणि ग्रामीण भागात जमिनी ग्रामीण मला त्याला शेतकऱ्यांना रोष किती आहे हे आम्ही लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पाहिलेला लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर सुद्धा मला एकूण गावामध्ये आढळलेलं होतं आणि त्याच्यात दोन तीन दिवसात मी दिल्ली मुंबईमध्ये जाऊन मुख्यमंत्री महोदयाला भेटणे एकनाथ शेतीसाठी मुख्यमंत्री होते मुख्यमंत्री आपण ही प्रक्रिया रद्द करून आणलेली आहे आणि त्याच की आम्ही सांगलीपर्यंत करणार आहोत आणि सांगलीच्या पुढं म्हणजे कोल्हापूरपर्यंत रस्त्याला पण जेवणार आहोत

तुम्ही प्रतिक्रिया हा लेआउट हा जर ग्रामीण भागात नवीन आता होते जुनं रद्द झालं नवीन झाल्यानंतर आम्ही चर्चा करू ना कुठून जाणार आहे त्या लेआउट मध्ये जमीन किती जाणार आहे कारण आता जुनं तर आम्ही रद्द झाला असं समजलेलं आहे आणि आमची खात्री रद्द झालेला आहे आता जुनं नवीन काय ते बघितलं पाहिजे काल खतांचा साठा मोठ्या प्रमाणात पोलीस पोलिसांनी कृषी विभागाने शेतकऱ्यांची अशा पद्धती फसवणूक आहे का किंवा काय काय समाजामध्ये अशी व्यक्ती असतात अशा किंवा लोकांना फसवणं बेसरण ती दुधामधली असेल अन्नधान्यामध्ये असेल किंवा तुम्ही म्हणताय तेव्हा खतामध्ये असेल बियाणामध्ये असेल एक प्रवृत्ती

सोयाबीनची खरेदी खर तर बंद झालेली आहे सोयाबीन खरेदीचा आश्वासन राज्य सरकार पाळणार आहे का कारण विदर्भ खूप परिस्थिती निर्माण होते तर उद्या मंत्रिमंडळामध्ये चर्चा होईल याची आणि योग्य ते निर्णय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री घेते